नाही भाऊ, आजी एकटी धाडत नाही मी.
नाही मा कसे भाऊ हे आले सारे.
आम्ही घाबरतो ते वाघ येते आमचा.
हा?
वाघ आहे.
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा आहात सर्व? तर सर्वांना गुड आफ्टरनून. कारण आता झालेलं आहे 12:30 वाजलेले आहे घड्याळीत नाही आणि आता निघायचं आहे आम्हाला गावाकडं, कारण खूप उशीर झालेला आहे.
आता किती वाजता पोहोचशील ना?
आता 6च्या वरच होणार आहे, आम्हाला 7ही वाजू शकतात.
ऋतू झोका टाकू काय?
6 तास लागतात तसे, पण वेळोवेळा भेटत नाही, काही त्रास होतो त्याच्यामुळे.
ते आजीला सांगते बाय.
आणि आजीचं चालू आहे सध्या जेवण. मी फ्रंटचा कॅमेरा करून दाखवतो तुम्हाला काय सध्या. आजी काय चालू आहे?
जेवण.
बोलवा सर्वांना जेवायला एकदा.
जेवायला या सर्वजण विनंती आहे तुम्हाला.
बरं, जेवण संपत आलं तुमचं, आता जेवत येतात काय? संपत आलं, तुम्ही येणार नाही का आमच्यासोबत?
मी येते ना मागून येते.
मागून येणार आहे का?
हा हा. मला परीची भेट घेणे भाऊ आणखीन एकदा.
अच्छा, आता आजी चालू आमचं. आम्हाला वाटलं आजी सोबत येईल, कारण आम्ही सोबत आलो येताना.
हो ना, मग परीची भेट घेणे मला.
पण आता आजी काय नाही. अच्छा, परीचा भेट घेतल्यावरच येणार आहे ना
तर मग हा हा हा.
नातीला हातानं खाऊ घाल नाही,
2-3 दिवस.
हा हा.
गरम नरम.
आणि तुम्ही
काय बाप्पा, माझ्या घरी चालत नाही म्हणतो तू. हट.
त्या घरी येणार आम्हाला,
कधी येशील? दरबारची मग येतो येतो.
तुला घ्यायला येणार आहे आम्ही.
पाहिजे बरं.
हो, प्रोग्राम झाला तर तुला उन्हाळ्यात नाही येणंच आहे.
बोला ऐकून पाहिजा.
बरं, सोनलला पाठवून देशील आमच्या घरी, राणी सोनलला. तू येणार आहे का आमच्या घरी?
तू लवकर सांग.
काहून
नाही, तुम्ही आमच्या घरी येता, आम्ही कशाला आम्ही तुमच्या घरी.
हो पाय.
लग्नाला येते ना.
पाय मी आलो त्या घरी मग.
मग ये
मग तू आम्ही ये तुमच्या घरी.
बर, तुला घ्यायला येतो मग, येशील?
हा.
बर थांब, चालतंय.
राहिलं पडेल बरं.
हो, राहणं पडेल म्हणजे राहायलाच येणार आहे ना?
10 दिवस.
आणि तू
हा
10 दिवस.
किती काल दुपारी किती
बरं, त्या घरी 2-3 वर्ष आलो तुम्ही राहिलं.
या म्हणा.
हा,
नाही, 10 दिवस चालली मग.
10 दिवस फक्त.
200 वर्ष चालतात ना. तुम्ही कधी 200 वर्ष थांबलं? मी बी 200 वर्ष थांबलो.
ती गाडी
200 वर्ष? 200 नाही हो पागल,
नाही, 2 वर्ष. 2 वर्ष.
10 दिवस नाही, 10 वर्ष म्हटले मी.
10 वर्ष.
गावाला
तू येणार आहे का नाही?
व्यवस्थित बसा दोघी जणी.
येशील नाही का? तर बघा, याला म्हटलं चला आमच्या गावाकडे, पण येणार नाही आहे सोनल राणी, कारण त्याचं म्हणणं आहे की तू आमच्या गावाकडे, मग आम्ही तुमच्या गावाकडे येतो. तर तुझ्या गावाकडे पण येणार आहे मी उन्हाळ्यात येईन. बघा आहे.
मामा मामा
चला, झाली का आपली तयारी?
झाले.
आणि लगेच झालेली आपली आता मुंबईची एंट्री. काय आणलं बाबा तू?
हा,
काय आणलं बॅगमध्ये?
हे तुमच्यासाठी आणले बा. कैरी आणली, कैरी.
कैऱ्या
कैरी, मँगो.
चिकाव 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 चिकाव, अंदर वा, अंदर वा, चला. कैरी आणली बघा तुम्हाला.
मुंबईनं आणलेलं कैरी. चला या अंदर.
पाहिजे कैरी आणले बाई.
चिकू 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 येऊ दे रे आतमध्ये.
हा, कैरी खातो बाळा, कैरी खातो तू?
रोदानं घेतली कैरी.
हाव हाव.
हो, लावते तोंडाला.
मले
तर आमची तयारी झालेली आहे आणि आम्हाला लगेच निघायचं आहे.
हो.
नाही नाही, कुठं कोण नाही चाललंय.
काय?
सांग ना जर काय काम नाही.
नाही चाललंय कोणी कुठं.
इकडं बाय.
सांग.
नाही चाललंय.
काहून नाही चाललंय?
नाही चाललंय, गुपचाप घरी थांबा. आता वाजले सर तरी जाऊ दे, तुम्ही थांबा ना मग.
म्हणजे आजी थांबली ना, आजी थांबत होती, आजी थांबली.
तुमचं काय सोबत जाय.
ते स्कूटीवर नेणार त्याला दुकान दाखवले.
आणि ओमला फोर्स करत आहे खूप राहण्यासाठी.
अरे बाबा, एक काम कर तू त्यासोबत घेऊन जा.
उद्या पाहुण्याला
आता कुठं जात नाही.
नाही चालेल.
चला उचला बॅगा उचला.
चाल, जेवण करायचं आपल्याला, चल दुकानात.
जेवण नाही रे बाबा, जेवण
जेवला.
नाही नाही, मग चल आमच्या दुकानात चल.
केलं मी आताच. अरे मामी काय बोला ना आमच्या व्हिडिओ मध्ये.
हा
ए माझं शूज पाय, चिकन घेतला, चिकन फाटला का नाही
मी काय बोलणार बाबा, ते काय म्हणते ते आम्ही घाबरतो, ते वाघ येते आमचा वाघ
हा
ओ दिदे, शूज
आहे.
हे ओमला बाबा म्हटलं
फाडला पाय.
हा
तुम्ही. अरे बा
वाघ.
नाही फोन लावला आणि काही आण म्हणलं की एकमेकीला बोलतो आम्ही. ती म्हणते तुम्ही म्हणा, मी म्हणते तू म्हण. ती म्हणते हो म्हणते मी काय वाघे खाऊन येईन तुम्हाला, बोला ना पटकन.
चिकन नको ना.
असं आहे का?
चिकन.
म्हणजे ओमला एवढं भेटत काय?
मग घ्यास लागते भाऊ, ते शेट लोक आहे.
असं आहे का? म्हणजे मामाला भ्यायचं नाही आणि ओमला पुराला भ्यायचं, म्हणजे ते मामा म्हणजे हा
मामाला बी भेतो वाटर भेतो मामाला तर मामा तर वाघाचं वाघ आहे.
मग मारी चावीन मग.
तेच तर म्हटलं. असं असतं बाबा घरचं.
मग
अरे चला ना मग करा ना, घ्या ना उचलून बॅगा.
किती फाटत दिवायला
आपण बी काय करू मा माहिती का?
मला पाठवत नाही, मामाला पाठवत नाही मी.
नाही होय.
तुमचं तुम्ही पहा काय करायचं तर.
लग्नाला येणार नाही तू?
नाही
काहून?
मग आमच्या फुकट व्हिडिओ बनवाव काय तुमच्या लग्नात?
कोणाचा?
आम्ही सेलिब्रेटर आहे.
चिली बटर आहे ते. बटर आहे बटर.
ते बी असं आहे.
मग काय फुकट व्हिडिओ बनवाव काय तुझ्या लग्नात?
सेलिब्रिटी.
बर
हा आम्ही येतोच नाही तर काय बनवा?
लग्नाची होतं द्या पहिली तयारी, आमंत्रण दिल्याच्या नंतर.
झाली झाली तयारी भैया, सगळी तयारी झाली.
तुम्ही सगळं करून आले तुम्ही लोक माहिले का आम्हाला आधी बसल तुम्ही ना.
सध्याच आमंत्रण सध्याच नाही ना,
ते पण मारला मी
आमंत्रण नाही तुम्हाला सध्याच. जेव्हा लग्न फिक्स होईल तेव्हा आमंत्रण येईल.
कोणाले कोणा मारेल ता?
मला.
अरे आजी चला ना, करा ना तयारी पटकन, चला बरं.
नाही, मी माझी परी आलीच नाही.
अरे बा आजी अटकली बा आता,
आजी कुठं का
ते माहिती का ती फॅमिली आमची आहे भाऊ,
हा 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 हा.
म्हणून नाही का?
तुमच्याकडून कधीच होणार नाही ती फॅमिली.
म्हणजे आजी तुमची आहे तर येणार नाही म्हणतात, तुमच्या मतानं ऐकणार.
आणि माहिती आजी तुझ्या लग्नाला येणार की नाही? आम्ही आलो तर आजी घर सांभाळायला राहील.
कस काय
हे अशी म्हणते आता पाय काय म्हणली आता मामी?
आजी शिवाय लग्न लागणार नाही माया, कारण तिथं राहीलच आजी म्हणते बात नाही.
मामी काय म्हणली? घर सांभाळा.
आजीला घर सांभाळायला
आशीर्वाद द्यायला लागणार मला आजी,
हा आशीर्वाद देतो.
नको करू.
सर्वात पहिले आजीचा आशीर्वाद घेणार मला.
हो रे बाबा, ठीक आहे.
मग आणि तुमच्या घराला कुलूप राहणार त्या दिवशी, ज्या दिवशी माझं
नाही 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 नाही
सगळं घर धुवून नेईन ना.
लग्न असेल त्या.
नाही बाप्पा, मला
किती काय तुमच्या इष्ट काही वाटू द्यायला.
घरी राहावं लागतं रे बाबा. सारं घर आलंच मला घरी राहावं लागते गोष्ट खरी.
बरं.
मामाच आहे मा पोय पाहिजे तुला?
तिने पहिलीच बोली केली माझ्या संग, तुम्हाला घरी राहावं लागेल. मग आमचं सगळं घर आम्ही सारेजण जाऊ. बरं.
तू का उवा पाहताय काय?
हे पा पाहून
हा,
काय पाहता खाली?
झालं एकदा.
काय नाही
उवा नाही जुवा म्हणता. अरे मामाचा डबा आहे ना.
नाही आमच्या इकडे उवा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात? जुवा
मनीषा
चल धर.
जुवा नाही आहे, काहीच नाही आहे, कचरा आहे नुसता.
चल धर. हे उचल ना पहिले तुम्ही, हे उचलते मग तू.
आई परीचा गल्ला जा.
देताय ते तुम्ही दिलं नाही का? मी तर म्हटलं
डालो इसमें डालो.
दिले 100 रुपये.
त्या गल्ल्यामध्ये मग 500ची नोट डालो.
मी दिलते माहिती 100 रुपये.
चला, आता निघायची सर्व तयार झालेली आहे. आणि हे बघा, असे बसलेले सर्व रस्त्यामध्येच जायच्या टायमाला.
जायचं रस्त्यात काऊन बसले की आता गेली पाहिजे. आता दर्शन घ्यायला तुमच्या लेखाचं दर्शन बी घेते नाही माय बाई.
असं आहे का? चल सोनल, तू येणार नाही की मग?
नाही, तुम्ही या मग येऊ आम्ही.
हा, तुम्ही या मग आम्ही येऊ आम्ही.
बर बर.
हा?
येईल.
उद्या.
उन्हाळ्यामध्ये येईल हा.
अरे मामा पैसे मागणार उद्या.
मग मी पावसाळ्यात येईन. मग मी पावसाळ्यात.
पावसाळ्यात येशील का?
असं झाली ना मग.
तर चला, आमच्या झालेलं थैली भरलेली आणि आजी येणार नाही आमच्यासोबत, त्याच्यामुळे एक
आजीला मी धाडणार नाही भाऊ, आजीला एकटीला धाडत नाही मी.
नाही, मग कसं आहे भाऊ, हे आले सारे तर मग मी राहीन ना मग असे.
तू लग्नाची तारीख काढ. तू ज्याची तारीख काढशील त्याची नाव आज लग्नाची तारीख काढणार मी.
हा.
कोणी घेत नाही मग.
नाही रे भाऊ, तुला आधी होणार.
आणि तुम्ही कधी तो लग्न ज्या दिवशी असेल त्याच्या 2 दिवसात तारीख काढणार मी.
ठीक आहे.
आम्ही तर अर्जंट मध्ये करू शकतो लग्न, नाही काय?
आम्ही करू, आम्ही काय, आमचं फिक्स झालेले.
हा.
फक्त काम करू म्हणा, म्हणजे
तुम्ही या मग. गाड्या बंद झाल्या, एसटी नाही.
मग आता काय करा बाई?
मग जर तुम्हाला भाषेची किंमत नाही तुम्हाला.
बरं, तुम्ही किती वेळा आमच्या घरी आले सांगा एका वर्षात? आणि आम्ही किती वेळा आलो?
तुम्ही बोललोच ना, तुम्हाला बोललोच नाही ना.
नाही, आम्ही किती वेळा तुमच्या घरी आलो? लोक नाव ठेवतात आम्हाला. तुम्ही उठले सुटले की चालले.
हा, कशाला नाव ठेवतील? काय नाव
उठले सुटले की चालले. हा,
त्याला म्हणते
आमच्या घरचे पण आहेत ना म्हणणार वाले काही.
काय म्हणताना जा आता?
हा.
काय म्हणताना जा आता?
असं आहे का?
मग तुम्ही बोलतच नाही आम्हाला, तर आम्ही कुठून या?
काय, किती वेळ बोलवलं तुला?
कधी बोलवला?
आता मागच्या वेळेला फक्त तू, आता तू येऊन गेली.
पण काऊन बोलवलं?
तुलाही कारण होतं, देवाच्या ठिकाणी जायचं होतं म्हणून तू आले.
पाय, आता असं बी नाही तसं.
मग?
तू करतच नाही तुमच्या घरची लग्न. आम्हाला भाषा लागायला यायचं तेव्हा त्यांनी फोन नाही लावला. इजी आजूबाजूच्या लागायला यायचं तेव्हा त्यांनी फोन नाही लावला.
तेव्हा कोरोना चालू होता.
ते कोरोना सांगू नको मला. आम्ही आलो असतो कसं बी.
गाड्या बंद होत्या तुमच्या.
कसं बी आलो असतो आम्ही. तुम्ही बोलतच नाही ना आम्हाला. तुम्ही चढलं तरी उठून घेता.
पण
तुम्हाला आमची गरजच नाही, पण आम्हाला तुमची गरज आहे ना.
शॉर्टकट झालं, शॉर्टकट झालं अजून.
शॉर्टकट असं काय, असं जवळच्या माणसाला बोलायला पडतं.
तो बी शॉर्टकट.
बरं, तर माझ्या माझ्या लग्नात तुला नक्की बोलवणार आहे. जर माझ्या
बरं, पाहिजे बरं ना तुम्ही म्हणजे शॉर्टकट.
नाही, शॉर्टकट हो. चला मित्रांनो, आमचा झालेला टाईम आता 2 दिवस झालेला आहे आम्हाला आणि निघायचं आहे गावकडे. आता खूप उशीर होणार आहे. काय घरचे लोक काही निघत नाही आता, त्याच्यामुळे प्रॉब्लेम चालू असेल. चला, पटकन निघायचं आहे. मामी येणार वाटते सोबत आम्हाला सोडायला आणि रुद्र आणि मामी आहे बरोबर.
तुम्ही कसे जाता?
आजी पण आहे. चला चला, भेटूया आपण. मागच्या पण आमच्या गाड्या बंद झाल्या होत्या, त्याच्यामुळे उशीर झाला होता. पण आज निघायलाच उशीर झाला, त्याच्यामुळे उशीर होणार आहे सर्व घरी जायला. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.